नमस्कार. आज बैलपोळा. बैलपोळा या सणाच्या सर्व शेतकरी बंधूंना तसेच सर्व नागरिकांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या या दिवशी बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारी कविमित्र प्राध्यापक नितीन देशमुख यांची एक कविता सादर करतो. कवितेचे शीर्षक आहे बैल. नको करू काठ आता काळजाची भावशील, मोठ्या हौशेन पोसला मी बैलात रे बैल. पूजा करून पोयाले देला नैवेद्य प्रेमान, पीक तुझ फुलवल रक्त देऊन जोमान. तू या घराच्या कोठ्यात माया जगन फुलल, शिंगा शिंगात बाशिंग कस अलगद झुलल. कधी तक्रार ना केली तू ह्या पुराण्या टोचल्या, हौत वायता वायता काट्या पायात रुतल्या. ताप अंगात असून केला उधीम साजरा, सार दुःख इसरलो तुहा पाहून चेहरा. मी बीमार झालो तर डीट कितीदा काढली, मोठ्या मायेन रे तवा मले घोट्यान पाजली. आता अंगात ताकर नाही राहिली पहली, माया अंतरीची व्यथा सांग कुणाले कयली. माया सपन एकच तुया खुट्याले रे मरू, खडगी तुया जिंदगीची हिऱ्या मोत्यान रे भरू. नको देऊ मले चारा नको आरती र गाऊ, एक विनवणी तुले मले विकू नको भाऊ, एक विनवणी तुले मले विकू नको भाऊ, मले विकू नको भाऊ, मले विकू नको भाऊ.